Manoj Jarange Patil यांच्या सांगण्यावरून मराठा समाजाने रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन केले. जोपर्यंत सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहणार, यावर जरांगे पाटील ठाम आहे. आज मराठा समाजाने रस्त्यावर उतरून जागोजागी चक्काजाम आंदोलन केलं. जालना जिल्ह्यातील Badnapur येथे मराठा समाज आंदोलन करीत असताना पोलीस आणि मराठा आंदोलकांमध्ये बाचाबाची झाली. तेव्हा पोलिसांनी एका मराठा बांधवाच्या कानाखाली लावली. तेव्हा मराठा समाज हा जास्तच आक्रमक झाला. त्यामुळे पोलिसांनी आंदोलकावर सौम्य लाठीचार्ज केला. त्यानंतर पोलिसांनी आंदोलकांना पोलीस स्टेशनमध्ये नेले. पोलीस स्टेशनमध्ये हजारो मराठा बांधव एकवटले होते. Badnapur पोलीस स्टेशनमध्ये बराच वेळ पोलीस आणि मराठा आंदोलकांमध्ये राडा सुरू होता.
पोलीस आणि पोलीस आणि आंदोलकामध्ये बाचाबाची सुरू आहे बघा.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.